नमस्कार, जय माता राणी. नवरात्रीच्या महापर्वावर आपण नऊ दुर्गेच्या नऊ रूपाच्या कथा पाहत आहोत आणि कालच आपण पहिल्या दिवसाची म्हणजे माता शैलपुत्रीची कथा आणि पूजेचं महत्व पाहिलेलं आहे. आणि आज नवरात्रीतील दुसरा दिवस, आज आपण माता ब्रह्मचारिणीची कथा पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही नवरात्रीतील या कथा ऐकत आहात आणि कालचीही कथा ऐकली असेल आणि आजची देखील ऐकत आहात. आणि मित्रांनो, आज नवरात्रीचा दिव्य असणारा दुसरा दिवस आणि आज आपण माता ब्रह्मचारिणीची संपूर्ण कथा ऐकणार आहोत. आणि मित्रांनो, या कथा ऐकत असताना तुम्हाला नवरात्रीमध्ये नवीनच अशा प्रकारची ऊर्जा मिळेल, कारण नवरात्रीतला प्रत्येक दिवस हा दिव्य आहे. या नवरात्रीच्या दिव्य दिवसामध्ये आपल्या जीवनाला नवीन दिशा मिळते. त्यामुळे प्रत्येक भाविकांनी नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या कथा नक्की ऐकायच्या. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, नवरात्रीतील दुसरा दिवस हा माता ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. माता ब्रह्मचारिणीचे स्वरूप अतिशय तेजस्वी आणि उजव्या हातामध्ये जपमाळ आणि डाव्या हातामध्ये कमंडलू आहे. माता ब्रह्मचारिणीने पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र धारण केलेले आहे आणि मुखमंडलावर शांततेचा तेजोमय प्रकाश झळकत आहे. मित्रांनो, माता ब्रह्मचारिणीचं जे नाव आहे त्यामध्येच खूप मोठं गूढ लपलेलं आहे, ब्रह्मचारिणी. मित्रांनो, ब्रह्म म्हणजे तपश्चर्या आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी अशी असणारी माता ब्रह्मचारिणी. मित्रांनो, नऊ दुर्गेतील माता ब्रह्मचारिणीचं दुसरं रूप हे कठोर तपश्चर्येचं प्रतीक आहे. मित्रांनो, हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथानुसार व कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी कठोर असणारी तपश्चर्या केली आणि भगवान शिवशंकराला प्राप्त करून घेतलं आणि देवी पार्वतीचं रूप म्हणूनच माता ब्रह्मचारिणीला पूजलं जातं. मित्रांनो, देवी पार्वतीनं भगवान शिवशंकराला प्राप्त करण्यासाठी केलेली तपश्चर्या, केलेला त्याग, त्या त्यागामुळेच नवदुर्गेतील दुसरं रूप हे ब्रह्मचारिणी या नावाने प्रसिद्ध आहे. मित्रांनो, ब्रह्मचारिणीचं रूप हे तप, त्याग, वैराग्य, सदाचार आणि संयम या पाच गुणाचं प्रतीक आहे. मित्रांनो, जर आपण नवरात्रीतील दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची मनातून श्रद्धेने जर तपश्चर्या केली तर माता ब्रह्मचारिणी आपल्यावर प्रसन्न होतात. मित्रांनो, माता ब्रह्मचारिणी या स्वाधिष्ठान चक्राच्या देवी आहे. मित्रांनो, जर आपण नवरात्रीतील दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीचं स्मरण करून स्वाधिष्ठान चक्रावर जर लक्ष केंद्रित केलं तर आपलं स्वाधिष्ठान चक्र जागृत होतं आणि आपल्याला देखील माता ब्रह्मचारिणीचे तप, त्याग, वैराग्य, संयम आणि सदाचार हे पाच गुण प्राप्त होतात. आणि मित्रांनो, जर आपल्याला नवरात्रीमध्ये माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करायचं असेल तर त्याच्याकरता ओम देवी ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा जाप करा. या मंत्राच्या जापानं माता ब्रह्मचारिणी तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. हिंदू धर्मातील ग्रंथानुसार असं सांगितलेलं आहे की माता ब्रह्मचारिणीला साखरेचा निवद प्रिय आहे. जर आपण माता ब्रह्मचारिणीला साखरेचा निवद दाखवला तर आपल्याला धन, धान्य, समृद्धी सर्व काही प्राप्त होते. मित्रांनो, जर आपण नवरात्रीमध्ये अशा प्रकारे माता ब्रह्मचारिणीची सेवा केली, तपश्चर्या केली तर आपल्या जीवनातील संपूर्ण संकट दूर होतात आणि आपल्या मनामध्ये असणाऱ्या संपूर्ण मनोकामना पूर्ण होतात. तर मित्रांनो, सर्वांनी या नवरात्रीमध्ये माता ब्रह्मचारिणीची तपश्चर्या करा, सेवा करा आणि आपल्या जीवनाला एक नवीन दिशा द्या. मित्रांनो, हा झाला नवरात्रीतील दुसऱ्या दिवसाचा माता ब्रह्मचारिणीचा कथाभाग. अशाच प्रकारे आपण नवरात्रीतील नवदुर्गेच्या नवही मातांचं स्वरूप आणि त्यांच्या कथा पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले या युट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण कथा ऐकायला मिळते आणि या कथा सर्वांसोबत नक्की शेअर करा. जय माता दी.